दिनांक सात आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दिवस हो आणि रात्रीच्या दरम्यान आपल्या इथे दोन घरपोड्या झाल्या होत्या तसेच आपल्या भागातून वाहन चोरीचे काही गुन्हे घडलेले होते त्या अनुषंगाने आपण स्वतंत्र त्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी पी एस आय नयन पाटील हवालदार महेंद्र सुरवाडे यांच्या नेतृत्वाखाली तु पथकाची नेमणूक केली होती त्या पथकाने तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीच्या आधारे काही आरोपींचा माग काढला त्या मध्ये सर्व आरोपी राहणारे हे अंबिकापूर तालुका खामगाव जिल्हा बुलढाणा येथे येथील असल्याची आपल्याला पूर्ण माहिती मिळाली त्या अनुषंगाने पथक पाठवून आपण तिथे छापा घातला असता आपल्याला तीन आरोपी मिळून आलेले आहेत त्या आरोपींकडे चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीतील दोन मोटरसायकल आणि दोन घरपोड्यांच्या बाबत कबुली दिलेल्या आहेत त्यामध्ये आपण दोन्ही मोटरसायकल जे आहेत त्या रिकवर केलेल्या आहेत त्यामध्ये एक बजाज डिस्कवर कंपनीचे मोटरसायकल आहे आणि एक जे आहे ती होंडा एस पी शाईन होंडा शाईन कंपनीच्या मॉडेलची मोटरसायकल आहे त्या होंडा शाईन मोटरसायकल जी आहे ती घोडसगाव इथून चोरीला गेलेली होती आणि जी बजाज रेस्कोर आहे ही मुक्ताई शहरातून चोरीला गेलेली होती या दोन्ही मोटरसायकल आणि सोने चांदीचे दागिने असे चौऱ्याण्णव हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने सोन्या चांदीचे दागिने हे आपण त्या चोरांकडून रिकव्हरी करण्यात आलेले आहे आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने चार दिवस अजून पोलीस कोठडी त्याच्यात आदेशित केलेली आहे त्या आरोपींकडे अधिक त्यांना विश्वासात घेऊन आणि तांत्रिक दृष्ट्या तपास करून आणखी काही गुन्हे गुन्हे उघड करण्याची प्रयत्न आम्ही करत आहोत मुक्ताईनगर परिसरातील नागरिकांना मी आवाहन करेल की आपण आगामी दिवाळी आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने तुम्ही बाहेरगावी जाणार असता किंवा त्या अनुषंगाने आपण मोठ्या प्रमाणात खरेदी वगैरे करतो लक्ष्मीपूजनाच्या अनुषंगाने आपण दागिने परिधान करून आपण सार्वजनिक ठिकाणी येतो अशा वेळी आपण स्वतः थोडस काळजी का आणि सतर्कता ठेवायची आहे कुठल्याही अफवांवर आप आपण विश्वास ठेवू नका कुठल्याही अफवांना बळी पडू नका तसेच आपण बाहेर जाताना शेजाऱ्यांना सांगून जा पोलिसांना माहिती देऊन जा आपल्याकडील सर्व जे किमती दागिने किंवा वस्तू आहेत त्या आपण लॉकरमध्ये ठेवण्याचे मी आपल्याला आवाहन करतो जेणेकरून ते सुरक्षित जे जे राहील मुक्ताईनगर तसेच जळगाव पोलीस आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर आहे आम्ही आपल्या मालमत्तेची वगैरे सुरक्षेची आम्ही पूर्ण आम्ही घेत आहोत सदर तपासामध्ये मान्य एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली मान्य एस पी सर श्री महेश्वर रेड्डी साहेब मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशोक नकादे साहेब तसेच मान्य अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम कविता नेरकर मॅडम आणि मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी सुभाष ढवळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी करण्यात आलेली आहे यामध्ये मुक्ताईनगर पोलीस स्टेशनचे पी एस आय श्री नयन पाटील पोलीस हवालदार महेंद्र सुरवाडे पोलीस हवालदार अजय खंडेराव पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र धनगर व पोलीस कॉन्स्टेबल अमोल जाधव पोलीस कॉन्स्टेबल अक्षय वाडे यांनी उल्लेखनीय कामगिरी करून सदर गुन्हे उघडकीस आणलेले आहेत